सा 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 नि रे सा सा ग ग ग रे रे म म म प प प म म ध ध ध प ध म प ग म ग प म ग रे ग म ध नि सा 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 ध नि ध ध प म म ग ग रे सा ध नि ध ध प म म ग ग रे सा ध नि ध ध प म म ग ग रे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की सा ध नि ध ध प म म ग ग रे सा ध नि ध ध प म म ग ग रे सा ध नि ध ध प म म ग ग रे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की सा ध नि ध ध प म म ग ग रे सा ध नि ध ध प म म ग ग रे सा ध नि ध ध प म म ग ग रे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की सारी बडी सा सारी बडी सा. मुक्ता फळ शिंपी पोटी तुका म्हणे मुक्ता फळ शिंपी पोटी. नाही त्याची भेट नाही त्याची भेट भोगती भोगती कैसे तुझ ठावा नाही तुझ नाम, कैसे तुझ ठावा नाही तुझ नाम. नाही त्याची भेट भोगती, नाही त्याची भेट भोगती भोगती तैसे तुझ ठावे नाही तुझ नाम, तैसे तुझ ठावे नाही तुझ नाम. आम्हीच ते प्रेम सुख जाणो, आम्हीच ते प्रेम सुख जाणो, सुख जाणो. आ आ आ आ.
रामा रघु नंदना, रामा रघु नंदना, आश्रमात कधी रे सीला, आश्रमात कधी रे सीला, ही माझी साधना. रामा रघु नंदना, रामा रघु नंदना. सोनियाचा दिनो वर्ष अमृताचा सोनियाचा दिनो, सोनियाचा दिनो वर्ष अमृताचा सोनियाचा दिनो. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, हरी पाहिला. सोनियाचा वर्ष सोनियाचा वर्ष अमृता सोनिया. सांगते रे कृष्णा तुला याच घडीला, सांगते रे कान्हा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. अरे अरे मानवा बेडा का अरे अरे मानवा वेडा का हरी देवा पुढे माणूस पाना पाचोळा, देवा पुढे माणूस पाना पाचोळा, हो देवा पुढे माणूस पाना पाचोळा. पोटा पुरते देही देवा, पोटा पुरते देही देवा, लई नाही लई नाही मागत देवा, लई नाही लई नाही मागत देवा, लई नाही लई नाही मागत देवा. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ पळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ पळाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बापाचा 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 बापा. हो वाजवीत पावा तो कृष्ण मुरारी, वाजवीत पावा तो कृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. जिंदगी एक किराए हरी बोल. जिंदगी एक किराए हो क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का, साथ देती नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. शिर्डी का एक फकीर बोले, शिर्डी का एक फकीर बोले, बोले अपनी जुबान. हिंदू को सलाम मुस्लिम को राम राम, हिंदू को सलाम मुस्लिम को राम राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. प ध म प ग म ग प म ग रे सा नि नि सा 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 नि नि रे सा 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 ग ग ग रे म म म प प प प म म ध ध ध प ध म प ग म ग प म ग रे सा ग म ध नि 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 सा ध नि ध ध प म म ग ग रे सा ध नि ध ध प म म ग ग रे सा ध नि ध ध प म म ग ग रे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की सा ध नि ध ध प म म ग ग रे सा ध नि ध ध प म म ग ग रे सा ध नि ध ध प म म ग ग रे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की सा ध नि ध ध प म म ग ग रे सा ध नि ध ध प म म ग ग रे सा ध नि ध ध प म म ग ग रे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की सारी बडी सा सारी बडी सा सारी बडी सा प म ग म ध नि सा सारी बडी सा सारी बडी सा सारी बडी सा प म ग म ध नि सा धिन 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 क धिन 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 क दा दा धिन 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 क धिन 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 क दा दा धिन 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 क धिन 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 क सारी बडी सा सारी बडी सा सारी बडी सा प म ग म ध नि सा सारी बडी सा सारी बडी सा सारी बडी सा प म ग म ध नि सा धिन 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 क धिन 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 क दा दा धिन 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 क धिन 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 क दा दा धिन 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 क धिन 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 क सारी बडी सा सारी बडी सा सारी बडी सा प म ग म ध नि सा सारी बडी सा सारी बडी सा सारी बडी सा प म ग म ध नि सा धिन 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 क धिन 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 क दा दा धिन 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 क धिन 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 क दा दा धिन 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 क धिन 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 क दा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा ग म ध नि सा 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 ग म ध नि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा ग म ध नि सा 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 ग म ध नि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ ग म ध नि सा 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 ग म ध नि ग म ध नि एक दोन तीन चार ग म ध नि सा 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 ग म ध नि एक दोन ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा. आम्ही त्याची प्रेम सुख जाणो, आम्ही त्याची प्रेम सुख जाणो, सुख जाणो.
वा वा वा.
खरं तर खूप कौतुक वाटतं एवढी छोटी छोटी लेकरं जेव्हा एवढं गातात. गुरुजी, आपण सगळे ज्येष्ठ आहात आणि हे एवढं गाणं सोपं नाही, हे गुरुजींना आम्हाला सगळ्यांना कळतंय, हे सोपं नाही. पण ही छोटी लेकरं एवढं कौतुकानं गातात. अशी एक नाही, अशा पावणे तीनशे मुली आहेत आपल्याकडे अभ्यासासाठी. पाहुणे. आणि मला वाटतंय महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी संस्था असेल आपली की जिथे मुली खूप घडतात. सतरा मुली भागवत कथा, रामायण कथा अशा कथा करतात. सतरा मुली कथाकार आहेत, पस्तीस चाळीस मुली गायन करतात, कितीतरी मुली कीर्तनकार होऊन बाहेर पडल्या. खूप सुंदर संस्था भगवंतांना ते एवढं चांगलं काम भगवान करून घेतोय ना, असं कधी मलाही विश्वास बसत बसत नाही. आदरणीय गुरुजींना मला सांगायला आवडेल, त्यांना फक्त मी एकच चक्रधार शिकवलाय, त्यांनी तीन तयार केलेत मनानं. ही विशेष आहे त्यांचं. मी जर त्यांना सांगितलं ना या रस्त्यानं जाते, ते अजून वेगळंच काहीतरी, म्हणजे ते आम्ही असं बनवलंय, ते मनानं चक्रधार तयार करतात, पलटा तयार करतात, तान तयार करतात. आणि मी ज्या दिवशी मठावर असेल, दीदी आम्ही हे बनवलंय आमचं ऐका ना. कधी मठावर नसेल तर फोन लावणार, दीदी आम्ही हे बसवलंय आमचं ऐका बरं एवढं. म्हणजे मला.